नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव संपला असून आता त्याचं रूपांतर कमी दाबामध्ये दक्षिण भारतावर झालेलं आहे. परंतु आपण जर या उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर प्रशांत महासागराकडून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प सरकत आहे. त्यामुळे भविष्यात देखील कमी दाबांची निर्मिती होऊन दक्षिण भारतामध्ये ईशान्य मान्सून सक्रिय राहणार आहे. ईशान्य मान्सून हा एकतीस डिसेंबरपर्यंत असतो आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पावसाळा संपतो. तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी मला नमूद करायची आहे आणि ती म्हणजे फेंगल चक्रीवादळ जेव्हा पॉंडिचेरीला दोन दिवसापूर्वी लँडफॉल झाला तेव्हा त्या ठिकाणी चोवीस तासामध्ये पाचशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस काही विभागामध्ये झाला आणि त्या अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालं होतं. शिवाय या विभागात झालेला हा तीस वर्षातील सर्वाधिक पाऊस आहे. त्यामुळे नेमकी या वादळाचा प्रभाव कुठे पडला तर तामिळनाडू, चेन्नई, चेन्नईसारख्या ठिकाणी देखील दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस अनेक विभागात पडलेला आहे. आणि पाचशे मिलीमीटर, दोनशे मिलीमीटर हा पाऊस साधारण नाही, तर त्यामुळे कित्येक शहरं जलमय झालेली होती. त्यामुळे फेंगल चक्रीवादळाचा विपरीत परिणाम तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात झालेला आहे. परंतु आता त्याची तीव्रता संपली आहे, कमी दाबात ते रूपांतरित झालं आहे. उद्या मात्र ते आता अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाच्या स्वरूपात जाण्याची शक्यता आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु ती पावसास अनुकूल नाही. याला आपण थोडक्यात रेवाट आलंय अशा प्रकारची ही भाषा वापरली जाते. म्हणजे अतिउंचीवरचे ढग महाराष्ट्रामध्ये सध्या सक्रिय झालेत. पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग जे आहेत ते कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये आहेत. केरळ आणि तामिळनाडूवरचाही प्रभाव त्याचा कमी झाला आहे. त्यामुळे एकूणच सध्या विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात आहे, जे महाराष्ट्रावर पुढील दोन तीन दिवस परिणाम करण्याची शक्यता आहे. त्याचा अंदाज आपण आता घेणार आहोत. आपल्या दृष्टीने मान्सून संपलेला आहे, थंडीचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे थंडीचा अंदाज प्राधान्याने आपण बघत असतो. आणि आपण या मॉडेलमध्ये बघतो की थंडी आता सध्या मध्य भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये प्रभावी आहे. महाराष्ट्रातील थंडी बऱ्यापैकी कमी झाली आहे आणि मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जवळपास आठ तारखेपर्यंत थंडी फारशी असणार नाही. मात्र आठ तारखेला आपण जर उत्तर भारतातील थंडीचा अंदाज घेतला किंवा पूर्व भारतातील, पश्चिम भारतातील अंदाज बघितला तर या ठिकाणी पाच अंश ते दहा अंशाच्या दरम्यान थंडी उतरलेली आहे आणि ही भयावह थंडी आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रात देखील आता सुरू होणार आहे साधारण नऊ तारखेनंतर. आपण बघतो नऊ तारखेला सुरुवातीला अगदी नाशिक, धुळे, नंदुरबार या विभागात त्याचा प्रभाव सुरू होईल. संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाड्यामध्ये याचा प्रभाव पडायला सुरुवात होईल. अकरा तारखेला बहुतांश विदर्भ, बहुतांश उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये या थंडीचा प्रभाव जाणवायला सुरुवात होईल. भयावह थंडीची लाट आपल्याला अकरा तारखेपासून महाराष्ट्रात जाणवायला सुरुवात होईल. साधारण दहा अंशापेक्षाही कमी थंडीचं प्रमाण अकरा तारखेनंतर सुरू होईल. उद्या महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलने <clears throat> Gadchiroli आणि धाराशिव, लातूर, सोलापूरच्या काही भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल असे ढग चार तारखेलाही महाराष्ट्रात विरळ स्वरूपात असू शकतात. पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात, परंतु जी एफ एस मॉडेलने पावसाचा फार तुरळक अंदाज दिलेला आहे. मात्र सहा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. थोडं सात तारखेला या भागात पावसाचा अंदाज आहे. थोडं ढगाळ वातावरण आठ तारखेला असेल, परंतु आठ तारखेनंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण संपेल. E C M W F मॉडेलने मात्र महाराष्ट्रात उद्या पावसास अनुकूल ढग निर्माण होतील हा अंदाज कायम ठेवला आहे. चार तारखेला देखील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, अहिल्यानगर, बीड, जालना आणि परभणी या काही भागात पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेला देखील नाशिक, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागाबरोबरच महाराष्ट्रात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील विरळ पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेला मात्र महाराष्ट्रात केवळ विरळ ढगाळ परिस्थिती राहणार आहे. तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे. या वादळाचा फार प्रभाव महाराष्ट्रावर पडलेला नाही, परंतु एक पावसाचा वातावरण त्यांनी तयार केलं आहे आणि थंडीचं प्रमाण त्यामुळे कमी झालेलं आहे.
सात तारखेला देखील थोडं दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे, मात्र हा अतिशय तुरळक अशा प्रकारचा पाऊस आहे. सर्वत्र हा पाऊस पडणार नाही, काही भाग बदलत हा पाऊस पडणार आहे आणि त्यामुळे एक साधारण असा अंदाज आहे की उद्यापासून थोडं वातावरणात बदल महाराष्ट्रामध्ये जाणवेल. ठिकठिकाणी पावसास अनुकूल ढग आहेत असं जाणवेल. काही ठिकाणी पाऊस होईल तर काही ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थिती असणार आहे. गारपीट फारशी कुठे होईल असं वाटत नाही आत्ताच्या अंदाजानुसार. चक्रीवादळाचा प्रभाव आता दक्षिण भारतावरचा जवळपास संपलाय. आता एका कमी दाबामध्ये रूपांतरित हे वादळ झालेलं असून आता त्याचा उद्या साधारण मंगरुळू किंवा गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात प्रवेश होईल. त्यानंतर या परिसरामध्ये म्हणजे कर्नाटकच्या उत्तर भागामध्ये गोव्याच्या परिसरात थोडं पावसाळी वातावरण वाढू शकतं, परंतु हे विरुद्ध दिशे हे वातावरण विरुद्ध दिशेने जात असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव मात्र कमी होणार आहे. साधारण नऊ तारखेपर्यंत एकत्रित अंदाज आपण जर बघितला तर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होतोय. सा सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली याच्या काही भागात पाऊस असेल. त्यानंतर मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नाशिकच्याही काही पश्चिमी भागात अगदी पालघरपर्यंत पावसाचा अंदाज आहे. परंतु हे वातावरण किती जुळेल, किती तयार होईल या सर्व बाबी आहेच आहेत पुढे. महाराष्ट्रामध्ये आजच मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही विभागात हलका शिडकावा देखील होऊ शकतो. आज रात्री आज रात्री सांगली, कोल्हापूर, सोलापूर दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो तर आज रात्रीच सोलापूर, सांगली, सातारा काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. हा धावता अंदाज आपण जर बघितला तर आज बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती उद्या देखील दिवसभरामध्ये राहणार आहे. अतिशय तुरळक अशा प्रकारचं पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. फार पाऊस होणार नाही, मात्र जालना, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव आणि जळगाव परिसराच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण चार आणि पाच तारखेला राहणं अपेक्षित आहे. सातत्याने या ठिकाणी वातावरण तयार होते आणि त्यामुळे नाशिक भागात देखील पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी नाशिक भागात हलकी गारपिटीचा अंदाज आहे. त्यामुळे नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या परिसरात थोडी काळजी घेण्याची गरज आहे, कारण हा तसा गारपीट प्रवण भाग आहे.
आपण बघतो सोलापूर दक्षिण आणि चंद्रपूर दक्षिण भागामध्ये देखील सहा तारखेला उशिरा पावसाचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे एकूणच ढगाळ परिस्थिती, अतिशय तुरळक अशा प्रकारचं पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सात तारखेपर्यंत राहणार आहे. आठ तारखेपासून ह्या वातावरणाचा जोर संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीकडे सरकणार आहे. परंतु त्यापूर्वी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या काही जिल्ह्यात आठ तारखेला पावसाचा अंदाज दिला जातोय. हा अवकाळी पाऊस आहे, याचा अंदाज फार निश्चित असत नाही. त्यामुळे साधारणपणे हे वातावरण तयार होईल आणि नऊ तारखेनंतर याचा महाराष्ट्रावरचा प्रभाव संपेल असा आपला अंदाज आहे. दहा तारखेपासून पुन्हा एकदा उत्तरेकडून थंडीची सुरुवात होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.